यड्रावात कधी होणार बगीचा, क्रीडांगण आणि नाना नानी पार्क? रिकाम्या जागेत पडला कचरा. प्रभाग क्रमांक 4 मधील जनता संतापली. यड्रावच्या नेत्यांनी आशेची किरण दाखवत गाव तलावाकडे बोट केला आणि नाना नानी पार्क, बगीचा, क्रीडांगण आणि स्मशानभूमी स्थलांतर हे स्वप्न दाखवलं. हे अपुरं स्वप्न कधी पूर्ण होणार याची चिंता यड्रावच्या करदात्यांना लागली आहे. गेल्या काही वर्षापूर्वी यड्राव इथला उघडा तलाव पाहून नेत्यांनी या 3.5 एकरात विकासाची कामं करू अशी दिशा दाखवली. यामध्ये प्रामुख्याने नाना नानी पार्क यामुळे ज्येष्ठ नागरिक खुश झाले. बगीचा होणार अशी घोषणा झाली. महिला आणि तरुणांच्या घोषणेची आपुलकी आणि उत्सुकता वाढली. क्रीडांगण केलं जाणार असं सांगण्यात आल्यानं खेळाडूंच्या अपेक्षा उंचावल्या. स्मशानभूमी स्थलांतर होणार हे समजल्यानंतर सारं गाव या निर्णयाची वाट पाहू लागलं. पण शेवटी घडलं वेगळंच. या साऱ्या घोषणा जागेपणी पाहिलेलं स्वप्न होतं. प्रत्यक्षात येथे आता कचरा टाकला जात आहे. कुमार आणि कन्या विद्या मंदिर या विभागात येतं. आता आपल्या सोबत एक शेतकरी संभाजी निंबाळकर आहेत. त्यांचं मत जाणून घेऊ. निंबाळकर साहेब, काय म्हणाल?
सर्वांगीण विकासासाठी फार पूर्वीपासून तळं हे गावाला होतंच आणि त्यामुळं गावातली जनावरं किंवा भूजल पातळी वाढून होती. जेव्हापासून तळं बंद झालं तेव्हापासून गावातल्या बोरला वगैरे पाणी कमी आले आणि ते तळं होणे हे गरजेचं आहे आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. आणि तिथं यड्राव पाणी पुरवठ्यामार्फत पाणी ज्या वेळेला कमी पडेल नदीसनं त्यावेळेला ते सोडता येते, अशी दुहेरी व्यवस्था होत्या. आणि यड्राव गावाला ते करणं तळं नसल्यामुळे नंदनवन होईल शेतकऱ्यांना, ते तळं व्हावं.
यड्रावच्या या आशेच्या किरणाकडे नेत्यांनी पाठ फिरवली, पण जनतेत संताप व्यक्त होतोय. आपल्यासोबत आता दत्तात्रय कोळी आहेत. कोळी साहेब, तुम्ही या प्रश्नावर काय बोलाल?
यड्राव गावचं ज्या वेळेला तळं मोडून जे सपाटीकरण केलं मैदान करण्यासाठी, तेव्हापासून गावातल्या विहिरीसनी आणि बोरचं जे पाणी कमी झालं, त्यामुळं गावातल्या लोकांनी प्यायच्या पाण्याचा प्रश्न भयंकर अवघड झाला आणि जनावरांच्या पाण्याचा आणि तळं चांगलं करून त्या तळ्याचं सुशोभीकरण करून ते चांगल्या ऊर्जित अवस्थेत आणणं आणि जरी पावसाचं पाणी कमी पडलं तरी तिथं पंचगंगा पाणी पुरवठ्याचं पाणी सोडण्याची तिथं जवळ व्यवस्था आहे आणि उन्हाळ्यातसुद्धा तिथं पाणी भरून गावच्या पिण्याच्या पाण्यासाठी किंवा खर्चाच्या पाण्यासाठी बोरला विहिरीला पातळी वाढून पाणी गावात कमी पडणार नाही. तळं मोडून तिथं मैदान खेळाचं क्रीडा संकुलन करायसाठी जे तळं मोडून हे केलं तिथं ते न करता तळं तर तिथं करणं तळंच असणं गरजेचं होतं. ते हे करून त्यांनी क्रीडा संकुलन करण्याचा प्रयत्न केला आणि ते सोडून तिथं आता कचऱ्याचं ढीग आणि दुर्गंधी भरपूर पसरल्या, त्यामुळे शाळेतल्या मुलांनी तिथं आरोग्याला धोका आहे आणि ते तिथनं हलवून परत परत होतं तसं तिथं गावाचं तळं व्हावं ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं अपेक्षा आहे.
आपल्यासोबत आता राजू पाटील जोडले जात आहेत. पाटील साहेब, तुम्ही काय सांगाल?
यड्राव गावामध्ये 3 एकरामध्ये जे पूर्वी तलाव होतं ते मागील बाडीच्या ह्याने व ग्रामपंचायतीने हे तलाव मोडून तिथे क्रीडांगण, नाना बगीचा सर्व करण्याचे त्यांनी योजले. पण नियमाप्रमाणे आम्ही स्वतः माझे सहकारी यांनी तिथं तलाव गावासाठी तलाव असणे गरजेचं असल्यामुळे आम्ही त्याला विरोध केला आणि विरोध केल्यामुळे ते तिथं त्यांनी जवळजवळ क्रीडांगणासाठी 1.25 लाख रुपये खर्च करून सुद्धा शासनाचे पाण्यात घालवलेले आहे. आणि तरी पण आम्ही त्या बाबतीत कुठलीही चौकशी न लावता पूर्ववत तळ करावं असं आम्हाला अभिवचन दिलं होतं. तरी पण त्यांनी कोणत्याही परिस्थितीत त्या बाबतीत कुठलीही राबवलं जात नाही योजना. आणि परत पाठपुरावा आम्ही सहभाग योजनेतनं करण्यासाठी मानस आम्ही सरपंचांना बोललो होतो. त्यावेळेला सरपंचांनी स्वतःची 10,000 देण्याची तयारी दर्शवली होती. त्यांनी जर दिलं असतं त्यावेळेला तर आमचं त्या आम्ही सहभाग लोकसहभागातून ती कामाला जोर लागला असता. जरा आता लोकांच्याकडं शेतकरी वर्ग असल्यामुळे आर्थिक टंचाई असल्यामुळे जरा पाठबळ कमी मिळत आहे. आणि सरपंचांनी त्यावेळी दिलेले पैसे जर त्यावेळी दिले असते तर आत्ता जवळजवळ पूर्ववत तळे झाले असते. आणि आत्ता नुसतं त्यांनी एकच सांगत सुटलेलं आहे की आमची जागा नावावर नाही. मग जागा नावावर नाही तर 1.25 लाख रुपये खर्च केले कसे? आणि आता पूर्वीचं तळ आणि कलेक्टरचा त्या पद्धतीनं आमच्याकडे डायरी उतारा आहे, त्या पद्धतीनं तळ्याला खर्च करायला काय अडचण आहे? त्यांनी तळं सोडून कुठलंही करायचं असेल तर परमिशन माग. मग तुम्ही तुमच्या नावावर जागा परमिशन घेऊन काय करण्याचा घात घातला आहे याचा त्यांनी खुलासा करावा. आणि पूर्ववत तळं होणं गरजेचं आहे. आणि हे लोकांनी सुद्धा या जोरदार उठून आंदोलनाच्या तयारीला पाठबळ द्यावं हीच आमची त्या पाठीमागली भूमिका आहे. आम्ही ते योजना लोकसभातून करण्यासाठी सरपंचांनी मी पाठबळ दिला असताना त्यांनी पैसे देतो म्हणून नुसते आश्वासन दिले. तेच त्यावेळेला केलं असतं तर आता पावसाळ्यात लई नाही थोडं पण. आणि अजून बी वेळ गेलेली नाही, अजून बी आमची तयारी आहे. त्यांनी जाहीर केलेली मदत आमच्याकडे सुपूर्द करावी. आम्ही सुद्धा त्या कामात केल्या केल्या दुसऱ्या दिवशी काम चालू करायला आमची तयारी आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा त्यांनी आता घनकचरा टाकून तिथं लोकांच्या आरोग्याच्या व विद्यार्थी तिथे शाळा असल्यामुळे शाळांच्या याला बरं त्यातनं बी आम्ही त्यांना पर्याय सांगितला आहे, क्रीडांगणासाठी थोडी जागा सोडा, 3 एकरातली मशानभूमीसाठी सोडा आणि थोडं शिरोळच्या धर्तीवर आपण त्या तळ्याचं सुशोभीकरण करावं. आम्ही तिथं कल्लेश्वर तलावासारखं आम्ही त्याबाबत लोकसहभाग काय असेल ते आम्ही द्यायला तयार आहे हे देखील सांगितलं.
कल्लेश्वर तलाव, कल्लेश्वर तलाव.
त्यांनी एकच कारण सांगत सुटतात की आमच्या जागावर नावा नाही. अहो पण तळं म्हणून तर आहे ना, तळं ते तर तेवढं तर करा. आणि ते करायला काय अडचण नाही प्रशासनाला.
शेतशिवार योजनेतून पाणी मिळालं. शेतशिवार योजनेतून मिळालं ते.
ते करण्यासाठी काही अडचण नाही प्रशासनाला. तुम्हाला जे बाकीचं करणार आहे, निम्म ठेवलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही करा, नाहीतर तुमचा नावावर करून ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी वेगळाच काम करण्याचा घाट दिसतोय असं आम्हाला त्यात लोकांना शंका यायला लागल्या.
आताच आपण पाहिलं, जनतेच्या भावना तीव्र आहेत. इचलकरंजी जवळच्या यड्रावातल्या जमिनीचा भाव मोठा आहे. लाख किमतीच्या जमिनीत कचरा टाकण्यापेक्षा ग्रामपंचायतीनं लोकभावनेचा आदर करावा. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून कॅमेरामन ऋषिकेश बावचेसह विकास लवाटे.